68 अनुसार नोटीस जारी केलेली आहे. या नोटिसाचा मी बहुजन युथ पॅंथरतर्फे तीव्र निषेध करतो आणि ह्या नोटिसामुळे बौद्ध जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला आहे, भयभीत झालेले आहेत. बौद्ध लेण्या आणि विहार पाडून तिथे त्यांच्यावरती अन्याय होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज त्या बौद्ध लेण्यांजवळ जागतिक बौद्ध अनुयायी येत असून ते त्यांचं ऊर्जास्थान आहे. हे सरकारने आणि येथील न्यायपालिकाने कुठेतरी फेरविचार केला पाहिजे या निर्णयाविरुद्ध आणि हा निर्णय परत एकदा रद्द करून येथील जनतेला न्याय द्यावा. अन्यथा भारतातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, जागतिक लेवलच्या बौद्ध राष्ट्रातील लोक आणि येथील लोक या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच बोलतो. जय भीम, जय पॅंथर.
जय भीम, जय भारत सर्वांना. आपण सर्वजणांनी पाहिलं की गेल्या काही दिवसांपूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून कलम 168 अन्वये जो नोटीस त्या औरंगाबाद लेण्यांच्या संदर्भात बजावली गेली आणि त्या लेण्यांच्या संदर्भात जी नोटीस बजावली त्यानंतर जो जनसागर औरंगाबाद या ठिकाणी उसळला, हे सर्व पाहता खऱ्या अर्थानं बौद्ध बांधव ज्या ज्या वेळेला अस्मितेच्या लढाई जेव्हा येते तेव्हा तो बौद्ध बांधव पेटून उठल्याशिवाय राहत नाही. बांधवांनो, हा देश बौद्ध राष्ट्र म्हणून ओळखला जातो. आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आम्ही बौद्धांच्या राष्ट्रातून येतो अशी आपण सर्वजण मांडणी करत असतो. परंतु याच बौद्ध राष्ट्रामध्ये आज बौद्ध संस्कृतीचं कुठंतरी त्या बौद्ध संस्कृतीला जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होते की काय, असा प्रश्न खऱ्या अर्थानं आम्हाला पडतोय. खऱ्या अर्थानं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून जो निकाल आलेला आहे हा निकाल मागे घेण्यात यावा, अन्यथा औरंगाबादला जो काल जनसागर उसळला त्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि बौद्ध बांधव फक्त भारतातच नव्हे तर ईशान्य बाहेरच्या राष्ट्रांमध्ये सुद्धा बौद्ध बांधव आहेत आणि त्या बौद्ध राष्ट्रांशी आम्ही कनेक्शन करून मोठ्या प्रमाणात राष्ट्रव्यापी लढा आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच यावर फेरविचार करून हा निकाल मागे घेण्यात यावा, ही नोटीस मागे घेण्यात यावी, अशी एक बौद्ध बांधव म्हणून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाला विनंती करतो. मनपूर्वक धन्यवाद.